पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाची धाडसी कामगिरी. मुर्तिजापूर तालुक्यातील उमरी शेत शिवारात किनखेड नजीक मुर्तिजापूर येथील अशोक सावळे यांच्या शेतातील विहिरीत आज सकाळी शेतात गहू सोंगण्यासाठी आलेल्या कामठा येथील शेतकरी महिला नंदाबाई गांजरे यांनी विहिरीत डोकावून पाहिले असता त्यांना एक इसम विहिरीत असताना दिसून आला. यावेळी लगेच शेतमालकांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ मदतीसाठी येण्यासाठी विनंती केली. क्षणाचाही विलंब न करता दीपक सदाफळे यांनी मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी संदीप अपार साहेब यांना माहिती देऊन तात्काळ रेस्क्यू ऑपरेशनकरिता आपले सहकारी मयूर सडेदार, महेश वानखडे, शुभम वानखडे, शरद महल्ले तसेच रेस्क्यू वाहन आणि शोध व बचाव साहित्य घेऊन अर्ध्या तासात घटनास्थळी पोहोचले. यावेळी तेथील सीन ट्रेस केला असता मोठी कच्ची विहीर, त्यामध्ये 20 ते 25 फूट पाणी आणि पाण्यापासून तर 30 फूट उंच असलेल्या विहिरीत एक इसम पडलेला दिसून आला. यावेळी त्याला वरून आवाज दिला असता तो कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नव्हता आणि विहीर ही पूर्णपणे कच्ची असल्याने विहिरीमध्ये जाण्यासाठी आणि वर येण्यासाठी कुठल्याही प्रकारचा मार्ग नसल्यामुळे आत जाताना दगडमाती खचण्याची दाट शक्यता होती. तेव्हा लगेच जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी मूर्तिजापूर तहसीलदार बोबडे मॅडम यांना फोन करून माहिती दिली आणि तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन चालू केले. विहिरीच्या आतमध्ये जाताना दगडाला धक्का जरी लागला तर दगड पडायला सुरुवात होत होती. यावेळी रेस्क्यू सीडी आतमध्ये टाकून वायर रोप लॉक करून बेस तयार केला आणि लगेच जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी seat harness, helmet, life jacket, wire rope आणि दूध व बिस्किट घेऊन आपल्या कल्पकतेने धाडसाने आतमध्ये उतरले. झोपलेल्या इसमाच्या चेहऱ्यासमोर जाऊन त्यांच्याशी हळू आवाजात संवाद केला. यावेळी त्यांनी हलका प्रतिसाद दिला आणि पुन्हा दीपक सदाफळे यांनी समुपदेशन करत त्यांच्यासोबत संवाद साधायला सुरुवात केली. यावेळी त्यांनी प्रथम आपले नाव प्रकाश असल्याचे सांगितले आणि विहिरीत उडी घेतली. कधी विहिरीत पडलो असे सांगत होता. तेव्हा लगेच त्याचे समुपदेशन करत आपण घाबरू नका, आम्ही तुमच्या मदतीसाठी आलो आहोत आणि आपल्याला वरती जाऊन हॉस्पिटलला जायचं आहे असे सांगितले. यावेळी त्या इसमाच्या हालचालीवरून तो इसम कालपासून विहिरीत पडलेला असल्याची खात्री झाली. त्याचे नाव आणि त्याच्यासोबत विचारपूस केली असता फक्त त्यांनी प्रकाश असल्याचे सांगितले. पोटात अन्नपाणी नसल्याने तो खूप गळालेला, अशक्त झालेला दिसून आला. व्यवस्थित जागेवर प्रथमोपचार करून त्याला एनर्जियल दिले आणि रेस्क्यू ऑपरेशन चालू केले. विहिरीतील इसमाला कुठल्याही प्रकारची इजा होऊ न देता सुखरूप वर आणले आणि मेडिकल प्रथमोपचार करून लगेच आपल्या रुग्णवाहिकेने मूर्तिजापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पोहोचून दिले. यावेळी उपविभागीय अधिकारी अपार साहेब, तहसीलदार बोबडे मॅडम यांनी पाठवलेली मूर्तिजापूर येथील 108 रुग्णवाहिका किनखेड फाट्यावर आली होती. धोत्रा निंबा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर सुद्धा घटनास्थळी हजर होते, अशी माहिती जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी दिली आहे.
Audio Jungle.